अगं काय नाही, सहज आम्ही समधी होतो ना, मग म्हणलं तुला बी बोलवा बोलायला.
काय मग कशी चालली जत्रेची तयारी आ?
अरे चालली की. अरे रोज साफसफाई करायला होत्या, नुसता कामाने वैताग आलाय बघ. शाळेतच बरं वाटतं आता.
कवा आहे जत्रा?
परवा दिवशी.
पाहुणे येणार असतील ना? नाही म्हणजे दिवसभर नुसती गर्दीच असेल.
अरे नाही, पप्पा नाहीत नाही तर त्यामुळं. आईच्या माहेरातले आले तर येतात. एक काम करा की तुम्ही या की जत्रेला.
अगं मग काय, आम्ही तयार.
नाही, नको केवढा, उगाच तुझ्या आई पुन्हा तुला वरडत बसेल आणि आमच्यामुळे तुला कोणी वरडलं आलं आम्हाला नाही सहन व्हायचं.
अरे कोण काय बोलणार आहे तेव्हा? आणि त्या दिवशी आई कामात असते. आणि हो, जत्रेला आलेल्या पाहुण्यासनी कोण काय बोलणार आहे तेव्हा? अरे उलट बरंच वाटेल आईला बी, मला बी. खरंच आहे, तुम्ही सगळे लय मजा करू. अरे लय मोठी आमची जत्रा.
आता तू एवढं म्हणते तर येतो, नाहीतर एवढा मोठा डोंगर चढायचा आणि उतरायचा काय सोपं आहे होय?
मग त्रास होणार असेल तर मग.
त्यात कसला आला ताप? हे बारकच वाईट जमते, पण मी त्याला आणतो उचलून. आता तू बोलवलंस ना, आम्ही नाही येणार, बरोबर वाटतं का सांग बघ आ?
बरं चालतंय, तुम्ही बोला, ज्योती वाट बघत थांबल्या, येते.
बरं चाल.